नमस्कार, मी अशोक मंडलिक, आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो रियांश कंपनीमध्ये. मी ह्या कमल नानींना 3 महिन्यापूर्वी vadgaon सहाणे येथे आलो होतो. त्यांना मी 3 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना या अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय रिझल्ट आला ते त्यांच्या तोंडाून ऐका. सांगा नाही तुमचा रिझल्ट.
माझं नाव सौ कमल दिलीप तांबोळी, राहणार vadgaon सहाणे. मी अमृत ज्यूस घेतलं होतं. 4 वर्षापूर्वी माझी पिशवी काढली, पिशवीचं ऑपरेशन झाले, पिशवी काढली होती. त्याच्यामुळे मला खूप पायांचा त्रास होता. दोन्ही पण पाय कमरेपासून खाली गुडघे मला मांडी घालून 15 मिनटंसुद्धा बसता येत नव्हते, एवढे गुडघे दुखत होते. तर आता हे अमृत ज्यूस मला आहे ना 1.5 महिन्यामध्ये जवळजवळ 50% फरक पडला होता. आणि आता एका पूर्ण मला 11 तारखेला 3 महिने होतील, औषधं संपतील. आता माझी गोळ्या संपतील, औषधं संपली, 2 महिने झाले तेव्हाच. मग आता मला पूर्ण पार 95% फरक पडला आहे. त्याच्यामुळे हे अमृत ज्यूस आहे ना सगळ्यात चांगलं आहे, अमृताप्रमाणेच आहे. त्याच्यामुळे घरोघरी सगळ्या लोकांना.